संदेश देणारे महामानव गौतम बुद्ध, रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा देणारे मा जिजाऊ, 12व्या शतकामध्ये काय कवे कैलासच्या माध्यमातून अनुभव मंडप स्थापन करणारे महात्मा बसवण्णा, जगातील सर्वात मोठं संविधान लिहिणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विद्याविने मती गेली, मतीविने नीती गेली, नीतीविने गती गेली, गतीविने वित्त गेले, वित्तीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्याने केले हे विचार मांडणारे व ब्राह्मणाचे कसब शेतकऱ्याचा असूड सत्सार हे ग्रंथ लिहिणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले.
बोला की.
त्याचबरोबर 12व्या शतकामध्ये
कार्यक्रम
महात्मा बसवण्णाबरोबरच विचार परिवर्तन करणारे आमचे राष्ट्रसंत सेवालाल महाराज, ज्यांनी जानजो छानजो पतत मानजो हे विचार मांडले.
दिला का?
गुलामगिरीच्या चिखलात रुसून बसला काय यारावत, अंग झटकून निघ बाहेर घे बिन्नेवर धाव, जग बदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव हे विचार मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व महामानव गौतम बुद्धापासून अण्णाभाऊ साठेपर्यंत ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी या देशाला न्याय, समता, स्वतंत्रता, बंधुता प्रस्थापित करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले त्या सर्व महापुरुषांना सुरुवातीस मी सलाम करतो, त्यांच्या विचारांना मी सलाम करतो.
भाच्याला, भाच्याला फोन लावू का? नंबर आहे की माझ्याकडे? नंबर पाठवा. बरं, लावतो मी तुम्हाला तिथं गेले की. ठीक.
व आज बनशेळकी या गावामध्ये संभाजी ब्रिगेड या शाखेचं अनावरण आहे. यानिमित्त या मंचावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र, जिल्हा संघटक कार्याध्यक्ष माननीय राजकुमार माने सर व जिल्हाध्यक्ष माननीय जितेंद्र सूर्यवंशी सर व शिवव्याख्याते ज्यांनी आपल्या भाषणातून बऱ्याच खेड्यापाड्यामध्ये लोकांना जागृत केले असे आमचे मित्र लांडगे सर व त्याचबरोबर मस्के सर तालुकाध्यक्ष, भालेराव सर व या ठिकाणी आज या कार्यक्रमानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र भारत मुक्ती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय एजाज तांबोळी व सर्व मंचावर असणारे माझे बंधू, आज बनशेळकी या गावामध्ये संभाजी ब्रिगेड या शाखेचं अनावरण होत आहे.
थांबले का? जी, मैं गाव में हूँ. हाँ,
त्यानिमित्त मला एक अर्धा एक तासापूर्वी मला आमचे मित्र राजकुमार माने सर आणि जितेंद्र सरांनी मला फोन केला आणि सर बनशेळकी या गावामध्ये संभाजी ब्रिगेड या शाखेचं ओपनिंग होत आहे आणि तुम्हाला अवश्य यावं लागेल.
बोला की रामभाऊ.
मी ताबडतोब होकार दिला. खरं तर माझा दुसरीकडे कार्यक्रम होता, मी दुसरीकडे जात होतो मी आणि एजाज तांबोळी सर, परंतु संभाजी ब्रिगेडचं शाखेचं ओपनिंग आहे असं ऐकल्यानंतर मी ताबडतोब तिकडे थोडं मी पोस्टपेड केला आणि मी ताबडतोब इकडं.
बोला की.
तर साथियो, आज खरोखरच एक आनंदाची बातमी आहे, आनंदाचा क्षण आहे की या बनशेळकी गावामध्ये एवढा विचारी ते क्रांतिकारी संघटनाचं या ठिकाणी ओपनिंग होत आहे. आता संभाजी ब्रिगेड हे नेमकं काय आहे, संभाजी ब्रिगेड नेमकं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला सविस्तर मार्गदर्शन तर आपले लांडगे सर म्हणा किंवा राजकीय माने सर आपल्याला सांगतीलच, परंतु मी थोडक्यात माझ्या प्रस्तावनेमध्ये सांगतो. संभाजी ब्रिगेड म्हणजे या देशामध्ये जो मूल निवासी बहुजन समाज आहे, ज्या समाजामध्ये 6600 जातीचे लोक आहेत, तर या बहुजनातील असणाऱ्या सगळ्या 6600 जातींच्या लोकांना आणि सर्व धर्मांच्या लोकांना एका विचारधारेमध्ये बांधण्याचं काम करणारं संघटन जर एकमेव संघटन जर कोणतं असेल देशामध्ये तर ते आहे संभाजी ब्रिगेड. या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आमच्यामध्ये जी अंधश्रद्धा होती, ज्या चुकीच्या रूढी परंपरा होत्या, आम्हाला ज्या पद्धतीने गुलाम केलं जात होतं, तर ते गुलामी दूर करण्याचं संघटन म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आमच्या बहुजन समाजात असणाऱ्या सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना, जे आमचे जे या ठिकाणी दिसत आहेत महापुरुष, गौतम बुद्धापासून अण्णाभाऊ साठेपर्यंत, म्हणजे शिव, शाहू, फुले, आंबेडकर हे सगळे जे महापुरुष दिसत आहेत, तर या महापुरुषाची खरी ओळख या देशामध्ये जर कोणी केली असेल तर ते संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि बामसेफच्या माध्यमातून या देशामध्ये महापुरुषाची खरी ओळख झालेली आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आज आम्हाला, आता खरं जर पाहिलं तर मी एक मुस्लिम आहे, परंतु या मंचावर आपण पाहता एका जातीचे किंवा एका धर्माचे लोक नाहीत, वेगवेगळ्या जातीचे आणि वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत. तर हे ताकद संभाजी ब्रिगेडमध्ये आहे. सर्व जातीच्या धर्मा एक 20, 30, 25 वर्षापूर्वी जर आपण पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, तर यांची जयंती जर म्हणलं तर फक्त एक समाज त्यांच्या जयंतीला राहत होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं तर इतिहासामध्ये देखील चुकीची नोंद केलेली होती. काय केलं गेलं होतं, या 3% लोकांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त हिंदूंचे राजा आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त हिंदूंचेच रक्षण करणारे आहेत, अशा प्रकारची एक ओळख या साहित्याच्या माध्यमातून आणि प्रचाराच्या माध्यमातून या देशामध्ये मोठ्या प्रमाणात केली जात होती. मात्र छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एका जातीचे किंवा एका धर्माचे कधीही नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलेलं होतं. तर ते रयतेचं राज्य नेमकं काय आहे हे सांगण्याचं काम या देशामध्ये संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. जसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी ज्या प्रकारच्या लोकशाहीच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून त्यांनी साहित्य रचलं, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं साहित्य लोकांना एका मंचावर आणण्याचं काम या देशामध्ये संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. आणि ही ताकद संभाजी ब्रिगेडचीच ताकद आहे. कारण या देशामध्ये ज्या प्रकारच्या चुकीच्या रूढी परंपरा होत्या आणि बहुजन समाजावर ज्या प्रकारे अन्याय आणि अत्याचार केला जात होता, तो अन्याय आणि अत्याचार दूर करण्याचं काम या देशामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, म्हणजे आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व असणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या देशामध्ये संभाजी ब्रिगेडनं खूप मोठ्या अशा प्रकारचं आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे.
आज आमच्या समाजामध्ये आपण नेहमी ऐकतो महापुरुषाबद्दल. एक काळ आपण ऐकत होतो, एक 20, 30, 25 वर्षापूर्वी जर आपण पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, तर यांची जयंती जर म्हणलं तर फक्त एक समाज त्यांच्या जयंतीला राहत होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं तर इतिहासामध्ये देखील चुकीची नोंद केलेली होती. काय केलं गेलं होतं? या 3% लोकांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त हिंदूचे राजा आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त हिंदूचीच रक्षण करणारे आहेत, अशा प्रकारची एक ओळख या साहित्याच्या माध्यमातून आणि प्रचाराच्या माध्यमातून या देशामध्ये मोठ्या प्रमाणात केली जात होती. मात्र छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एका जातीचे किंवा एका धर्माचे कधीही नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलेलं होतं. तर ते रयतेचं राज्य नेमकं काय आहे हे सांगण्याचं काम या देशामध्ये संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. जसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी ज्या प्रकारच्या लोकशाहीच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून त्यांनी साहित्य रचलं, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं साहित्य काय आहे? तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं साहित्य म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, जे संविधान जगातील सर्वात मोठं संविधान आहे, 395 कलमाचं संविधान आहे, ते ते संविधान आहे. आता हे संविधान म्हणजे नेमकं काय? 1873ला महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी सत्यशोधक चळवळ निर्माण केली होती, तर ती सत्यशोधक चळवळ म्हणजे हे संविधान आहे. आता ती सत्यशोधक चळवळ म्हणजे काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तर ते रयतेचं राज्य म्हणजे सत्यशोधक चळवळ आहे. आणि रयतेचं राज्य म्हणजे काय? महात्मा बसवण्णा, गौतम बुद्ध, म्हणजे गौतम बुद्धाच्या ज्या गाथा होत्या, तर त्या गाथा मांडण्याचं काम शिव